आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो.
या तीन राईस मिलचा मालकच याच्यातला प्रमुख आरोपी आहे, गुन्हेगार आहे. आपण त्याला कारवाई करणार का?
त्याच्यामध्ये कुणालाही अध्यक्ष महोदय मी सोडणार नाही. ते कुठल्या पक्षाचा असो, गटाचा असो, तटाचा असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही.
तांदूळ योग्य क्षणी घ्यायचं नाही, मग पावसाने भिजायचं, मनुष्यास अयोग्य खाऊ घालायचं. आता पुढच्या जन्मात तो काय व्हायचं ते होईल, पण या जन्मात त्याला शिक्षा झाली पाहिजे ना, की करायची नाही अध्यक्ष महाराज.
मी त्याच्यावर कारवाई करीन आणि एक असा मेसेज देईल की संपूर्ण कडक कारवाई केली जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, सुतासारखं सरळ करण्याचं काम करीन.
आणि दोन कोटी सात लक्ष रुपयाचा दंड भरण्याचा आदेश तीस नोव्हेंबर तेवीस ला झाल्यावर आजपर्यंत दंड भरला नाही, म्हणून ताबडतोब त्याला अटक करून, जसं सहारावाल्यांना अटक ठेवली पैसे देईपर्यंत, तशी अटक करणार आहे का?
हे फार गंभीर बाब आहे. मला पण आज ब्रीफिंग घेत असतानाच हे सगळं लक्षात आलंय. मी ताबडतोब ह्याच्या संदर्भातली नसती ही कदाचित आज संध्याकाळी दिवस मावळाच्या आतच क्लिअर करून टाकणार आहे, कारण मागं हा डिपार्टमेंट माझ्याकडे नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे काही सांगितलंय पैसे वगैरे, त्याच्यात ज्या दिवशी त्यांना दंड झालेला आहे त्या दिवसापासून बारा टक्के व्याज लावून देखील पैसे वसूल करता येतात का हेही तपासून घेतो. असे निर्णय घेतो की जेणेकरून निर्णय घेतल्यानंतर त्यांना कुठं कोर्टामध्ये जाता येणार नाही आणि निर्णय पण असे झाले पाहिजेत की बाकीच्यांना पण त्याच्या संदर्भातला धाक बसला पाहिजे. याबद्दल मी आत्ता सध्या हे खातं माझ्याकडे असल्यामुळं मी सभागृहाला या लक्षवेधीच्या निमित्तानं उत्तर देतो. संपूर्ण कडक कारवाई केली जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, सुतासारखं सरळ करण्याचं काम करेल.
माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की Bhagyashree rice industries, Mayashree food industries आणि मायाश्री ॲग्रो इंडस्ट्रीज देसाईगंज वडसा हे तीनही राईस मिल एकाच परिवारातील असून पुरवठा विभागातील अधिकारी, आदिवासी विभाग विभागातील अधिकारी तसेच मार्केटिंग फेडरेशनमधील अधिकारी सोबत संगनमत करून शासनासोबत सातत्यानं धोकेबाजी करतात आहे, शासनाची तिजोरी लुटण्याचं काम करतात आहे. एक बोरकर नावाचा अधिकारी आहे दादा तिकडे, तो गेले पस्तीस वर्ष तिकडेच आहे, बदली होत नाही. एक आगाऊ नावाचा होता, त्याला आता अलीकडे तुम्ही तिकडे परभणीत आणलेला आहे. त्यांचा एवढी मोठी यंत्रणा त्या ठिकाणी आहे की त्या जिल्ह्यात आलेल्या, कारण की सगळं राईस हा जो तांदळाचा घोटाळा जो आहे तो गडचिरोलीतच आहे आणि तिथून मग तो गोंदियात येतो, तिथूनच तो भंडाऱ्यात येतो, तो तिथून चंद्रपूरमध्ये जातो. आणि म्हणून याचे सगळे सूत्रधार, हे जे मी तुम्हाला तीन राईस मिल सांगितलेले आहेत, या तीन राईस मिलचा मालकच याच्यातला प्रमुख आरोपी आहे, गुन्हेगार आहे. आपण त्याला कारवाई करणार का? आणि हा सगळं रॅकेट जो आहे जे गरिबांना आपण तांदूळ देतो ते निकृष्ट दर्जाचं प्राप्त होते, ते रॅकेट सगळं आपण थांबवणार का, एवढंच या ठिकाणी माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी त्याच्या आधी सुधीर मुनगंटीवार साहेबांनी खूप गंभीर अशा प्रकारचे प्रश्न ह्या अन्न नागरी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये, विशेषतः गडचिरोली परिसरामध्ये जे काही काम चालतं ते जिल्ह्यातील धान भरड भरडण्याच्या संदर्भात, त्याबद्दल मी स्वतः त्याबद्दलची बैठक घेऊन आता जी काही नावं दिली, जे काही मिल दिलेले आहेत, तिथले अधिकारी कोण किती वर्ष काय, ते सगळं मी एक आठ एक दिवसामध्ये सगळं मागून घेतो. आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो. तुम्हाला काही दिवसातच बघायला मिळेल. मी आठ दिवसात केल्यानंतर नाना हा बोलवतो ना, त्या संदर्भ त्या मीटिंग घेत असताना त्यांच्या काही सन्माननीय सदस्य नानासाहेबांनाही बोलवतो, सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनाही बोलवतो, माझ्या विभागाचे पण सचिव आणि हे बाकीच्या सगळ्यांना घेऊन बसतो. आणि याच्याबद्दल जेवढी त्याच्यामध्ये पारदर्शकता आणता येईल, त्याच्यामध्ये कुणालाही अध्यक्ष महोदय मी सोडणार नाही. ते कुठल्या पक्षाचा असो, गटाचा असो, तटाचा असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मी त्याच्यावर कारवाई करीन आणि एक असा मेसेज देईल की करा, मंत्र्यांनी मनात आणलं तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते आणि ती दुरुस्ती करून देण्या दुरुस्त करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल, हा शब्द मी सभागृहाला देतो.
आमदार मोहनराव मते.